आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तहसीलदार कार्यालयावर अविनाश जाधव यांना तातडीने सुटका करावी यासाठी मनसेचा मोर्चा. मिरा भाईंदर येथील मनसेचे नेते अविनाश जाधव यांना मराठीच्या मुद्द्यावरून मोर्चा काढण्यास परवानगी नाकारून आज पहाटे पोलिसांनी अचानक अटक केल्याच्या निषेधार्थ रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये मनसे नेते प्रकाश महाजन, वैभव खेडकर यांच्या नेतृत्वाखाली मनसैनिकांनी उतरून आंदोलन केले.
या सरकारचं करायचं काय? सरकार हमसे डरती है. सरकार हमसे डरती है. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
यावेळी सरकारच्या दडपशाहीचा निषेध करणारे निवेदन तहसीलदार सुधीर सोनवणे यांच्याकडे देण्यात आले.
सरकार हमसे डरती है. या सरकारचं करायचं काय? मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. माणसावरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारच्या दडपशाहीचा, या सरकारच्या दडपशाहीचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? सरकार हमसे डरती है, हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. या सरकारचं करायचं काय? मराठी माणसावरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय? मराठी माणसावरती अन्याय करणाऱ्या सरकारचा. काय घेऊ का? हे ऋषाला बोला.
साहेब, या सरकारने जे धोरण अवलंबलंय मराठी माणसासमोर अन्याय करण्याचं आणि आमच्या तरुण नेत्यांना सकाळी 3-3 वाजता घरात उचलून न्यायचं, हे जे काय सरकारचं दडपशाही आहे त्याचा निषेध करण्यासाठी इथपर्यंत आलोय. आमचे नेते अविनाश जाधव यांना सकाळी 3 वाजता घरातनं उचललंय. पहलगामच्या अतिरेक्याने आज हे सरकार शोधू शकलं नाही, हे दुःख आहे. आणि म्हणून परप्रांतीयांना आधार देणं आणि मराठी माणसांमध्ये अन्याय करणं या संदर्भातलं आमचं हे निवेदन आहे. हे सरकारपर्यंत पोहोचवा आणि मराठी माणसांवरचा अन्याय दूर करावा अशी आपल्याला विनंती आहे. मी येतो, तुम्ही द्या.
अविनाश
हे अर्धे इकडे, अर्धे इकडे, अर्धे इकडे.
जाधवची त्वरित सुटका करण्यात यावी या आमच्या भावना आपण सरकारपर्यंत पोहोचवाव्या.
आज पहाटे आमच्या पक्षाचे तरुण नेते अविनाश जाधव यांना सकाळी 3:30 वाजता त्यांच्या घरातून अटक केलेली आहे. त्या दडपशाहीचा निषेध करण्यासाठी म्हणून आज आम्ही खेड तहसीलदारला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि अविनाश जाधवची त्वरित सुटका केली पाहिजे ही मागणी आम्ही करत आहोत. खरं म्हणजे सरकार मराठी माणसाचं असून, महाराष्ट्राचं असून मराठी माणसावर अन्याय करतो. आत्ता सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचं समर्थन केलं की आम्ही मोर्चाची परवानगी का नाकारली, आम्ही मोर्चा कुठून काढायचा, कुठून न्यायचा हे देखील जर सरकार ठरवणार असेल तर मोर्चामध्ये आम्ही काय घोषणा द्यायची सरकारने ठरवावं ना. प्रत्येक गोष्ट सरकार ठरवू शकते कसं काय? मराठी माणसावर जो अन्याय आहे, ज्या परप्रांतीय व्यापाऱ्यांनी गेल्या 2 दिवसापूर्वी मीरा भाईंदरमध्ये जे वातावरण तयार केलं त्याच्या विरुद्ध सर्व मराठी माणूस एकत्र आला आणि त्यांनी मोर्चा काढण्याची परवानगी मागितली, तर तुम्ही आमच्या तरुण नेत्याला पहाटे 3 वाजता अटक करता. तिथं दुसरी दडपशाही झाली, दुसरी आणीबाणी झाली की मराठी माणसाला महाराष्ट्रामध्येच न्याय मागायचा हक्क राहिला नाही. आणि मग हे सरकार मराठी माणसाचं कसं होऊ शकतं? हे सरकार परप्रांतीयाचं आहे, कारण जे सरकार सत्तेवर आहे त्या सरकारचे पक्षाचे खासदारच काय बोलतात मराठी माणसाविषयी, महाराष्ट्राविषयी? मुख्यमंत्री त्याच्यावर काही बोलत नाहीत. ते निशिकांत दुबे नावाचे खासदार आहेत, ते मूळ बिहारी आहेत. आता जरी झारखंड वेगळा झाला तर ते बिहारी लोक तिथं 8-8, 10-10 लोक मुलं जन्माला घालतात आणि ते सगळं महाराष्ट्र पोचतं. आणि हा निशिकांत दुबे म्हणतो की झारखंडाच्या ह्याच्यावर महाराष्ट्र जगतोय.
एकट्या मुंबईमधून जेवढा GST आणि इन्कम टॅक्स जातो तेवढा देशात कुठल्या ठिकाणाहून जात नाही. निशिकांत दुबेला माहित नाही की मराठी माणसं होते जे पानिपतावर उभा राहिले होते. 180 वर्ष तिकडून कुठले आक्रमण झालं नव्हतं. तू मराठी माणसाच्या नादी लागू नकोस. तू कधी भेट, तुला कुठं भेटायचे सांग. झारखंडामध्ये येऊन सुद्धा भेटण्याची माझी इच्छा आहे, त्यांनी मला व्यक्त करावं. मराठी माणसाचा असा अपमान करतो सरकार त्याचं पाहत राहतं. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आमचे तरुण नेते अविनाश जाधव यांना ताबडतोब सोडलं पाहिजे. नाही, आम्ही तर आता सत्याग्रह करायलो आहोत, तहसीलदारला निवेदन देणार आहोत. तर अविनाश जाधवला नाही आज संध्याकाळ पडलं सर तर प्रति दिवशी आम्ही ठरवू काय करायचं.
परवा 16 वर्ष एकत्र होती, आज 3 वर्ष होते.
अहो असं नसतं, एकत्र म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी एकत्र पाहिलं असं नाही आहे ना. मराठीच्या प्रश्नावर आम्ही एकत्र आहोत. आमचा नेता अटक झाला, आम्ही आलो. त्याही लोकांनी आमच्याविषयी सहानुभूती आणि हे सहकार्य दर्शवलेलं आहे. प्रत्येक वेळा तुम्ही त्या दृष्टिकोनातून पाहणं चूक आहे.
बघा, आज आम्ही या ठिकाणी आमच्या मोर्चाला परवानगी नाकारली आणि जी सरकारची दडपशाही या संदर्भात आम्ही इथे आज निवेदन द्यायला आलोय. मराठी माणसामध्ये प्रचंड असंतोष आहे या सरकारबद्दल. ज्या अमराठी माणसानं मराठी भाषेविषयी अनास्था दाखवली, अरेरावी केली, त्याला आमच्या कार्यकर्त्यांनी प्रसाद दिला आणि त्याच्या प्रत्युत्तर म्हणून परप्रांतातनं व्यवसाय करायला आलेल्या लोकांनी आम्ही हिंदी शिकणार नाही आणि मराठी माणसाच्या विरोधामध्ये त्यांनी मोर्चा काढला, मनसेच्या विरोधामध्ये मोर्चा काढला. ही इतिहासातली पहिली घटना आहे. आणि या लोकांना पाठीशी कोण घालतं तर हे सरकार घालतं, लक्षात घ्या. मराठी माणसाचं सरकार असून ते सरकार या लोकांना पाठीशी घालतं. मला वाटतं हे सरकार आता जाण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून मनसेने मोर्चा काढण्यात होता. मनसेच्या मोर्चाला यांनी परवानगी नाकारली. आज संविधानिक अधिकार आहे आमचा मोर्चा काढण्या, निवेदन देणे, तेही दडपशाही करण्याचं काम हे लोक करते. ही हिटलरशाही असं म्हणतो. तर सरकार आमच्या मोर्चाला घाबरतं. 5 तारखेला मराठी भाषेच्या संदर्भातला महाराष्ट्रामध्ये काढण्यात आलेला मोर्चा या सर्व सरकार घाबरलं आणि GR मागे घेतला. आज मीरा भाईंदरच्या मोर्चा संदर्भात सरकार घाबरलं आणि आमच्या मोर्चाला त्यांनी परवानगी नाकारली. आणि त्याच्या उपर कडी म्हणून आमच्या सगळ्या नेत्यांना रात्री 3-3 वाजता घरातनं उचललं. माझा सरकारला प्रश्न आहे, पहलगामच्या आजच्या हल्ल्या